तर आज बनवूया बिबडे पापड घाटा, म्हणजेच खानदेश स्पेशल बिबडे पापड. सगळ्यांना अगदी मनापासून आवडतात आणि हे बिबडे पापड आपण वर्षभरात केव्हाही जर बनवायची इच्छा झाली तर थोडे बनवायला अवघड ही प्रोसेस असते, पण अगदी सोपे आणि झटपट पद्धतीने हा बिबडे पापड घाटा कसा बनवला जातो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा आणि Recipe आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर झटपट घाटा बनवण्यासाठी 2 दिवस तांदूळ आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात हा घाटा बनवायचा असेल त्या प्रमाणात तुम्ही घाटा बनवू शकता. तर आज फक्त 1 वाटी तांदूळ वापरून आपण घाटा कसा बनवला जातो ते बघूया. तर त्यासाठी एक मिक्सर जार मी घेतलेला आहे आणि मिक्सर जारमध्ये हा तांदूळ म्हणजेच भिजलेला तांदूळ आपण टाकूया आणि यासोबतच आपल्याला लागेल गव्हाचा चीक. तर तुम्ही बघू शकता मंडळी, अशा प्रकारे गव्हाचा चीक आम्ही वर्षभर वाळवून तयार ठेवतो. भरपूरसा चीक बनवून आपण स्टोअर करू शकता, जेव्हा इच्छा होईल तेव्हा असा घाटा बनवू शकतात. तर त्यातील 1 वाटी मी चीक काढलेला आहे, म्हणजे जेवढे तांदूळ घेतले तेवढाच आपण गव्हाचा चीक वापरायचा आहे. तर अशा प्रकारे जर तुम्हाला गव्हाच्या चिकाची पावडर बनवायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक देत आहे, नक्की जाऊन चेक करा. तर आता मिक्सर जारमध्ये आपण गव्हाचा चीक आणि तांदूळ टाकलेले आहे, सोबतच 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहे आणि अर्धा ग्लास पाणी टाकायचं. बस एवढेच जिन्नस वापरून आपण हे फिरवून घ्यायचं आणि फिरवल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही कन्सिस्टन्सी असते, म्हणजे थोडी पातळ असं हे मिश्रण तयार होतं. आता पुढे जाड पोळ्याच्या पातेल्यामध्ये आपण यात पाणी घालूया. तर पाण्याचं प्रमाण असं की आपण 1 वाटी तांदूळ 1 वाटी चिकाची पावडर वापरत आहे, त्यासाठी 4 ग्लास मी पाणी वापरलेलं आहे. गॅसचा फ्लेम मंद ठेवायचा आणि जसं पाणी थोडं कोमट झालेलं आपल्याला जाणवेल तेव्हा आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं जे मिश्रण आहे ते घालायचं आहे. इथं पाण्याला उकळी येऊ देऊ नका किंवा पाणी जास्त कडकडीत गरम नको. आता पाण्याच्या या तापमानाला आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं मिश्रण टाकायचं आहे आणि भराभर हे फिरवत जायचं आहे. गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवायचा सुरुवातीपासून आणि नंतर जसं आपल्याला वाटतंय की आता पाणी गरम व्हायला लागलेलं आहे तेव्हा आपण मिक्सर जारमध्ये राहिलेलं चिकाचं मिश्रण त्यामध्ये अर्धा ग्लास पुन्हा पाणी टाकलं आणि अशा प्रकारे हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर जवळपास संपूर्ण पाणी आपण 5 ग्लास असं वापरलेलं आहे. आता एक एक जिन्नस आपण यामध्ये टाकत जाऊया. तर सुरुवातीला साबुदाणा, जर तुम्हाला आवडत असेल तर भिजलेला साबुदाणा इथं 3 ते 4 चमचे अशा प्रमाणात मी टाकलेला आहे, म्हणजे आपल्या आवडीनुसार आपण यात साबुदाणा घालू शकतो. आणि साबुदाणा थोडा शिजायला वेळ लागेल म्हणून सुरुवातीलाच टाका. आता जसं 5 ते 10 मिनटं होतात तेव्हा थोडं पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण मसाले टाकूया. इथं 1 चमचा जिरं मी घातलेला आहे, 2 चमचे तीळ घालायची, यासोबतच 1 चमचा धणे पावडर आणि 1 चमचा जिरे पावडर आपण टाकूया. तर मंडळी इथं लक्षात घ्या, पाणी जसं गरम होतं तसा चीक हा घट्टसर होत जातो. याच्या गाठी बनायला नको यासाठी भराभर हे काम आपल्याला करायचं आहे आणि प्रत्येक वेळेस हे मिक्स करत राहायचं. खानदेशी चविष्ट बिबडे पापड अगदी संपूर्ण सविस्तर रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर भाग 1मध्ये मी ही रेसिपी संपूर्ण सविस्तर एक्सप्लेन करून हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. नक्की चॅनलला जाऊन व्हिजिट करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळेलच. तर आता इथं तुम्ही बघू शकताय जवळपास 15 मिनटं झालेली आहे, घाटा बऱ्यापैकी घट्टसर झालेला आहे. तेव्हा आपण यामध्ये 1.5 चमचा मीठ, 1.5 चमचा तिखट, तिखट हे अगदी पिवळसर तिखट वापरा म्हणजे घाटा जो आहे तो पांढरा शुभ्र राहील आणि जर याचे पापड तुम्ही बनवत असाल तर पापड देखील पांढरे राहतील, लाल होणार नाही. तर अशा प्रकारे पिवळ्या मिरच्यांचं तिखट मी इथं वापरलेलं आहे. तर मंडळी अगदी मंद आचेवर सतत मी हे मिक्स करत करत आता तुमच्या लक्षात येत असेल की बऱ्यापैकी हे घट्ट मिश्रण झालेलं आहे. आता जवळपास 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय घाट्याला संपूर्ण असे बुडबुडे आलेले आहेत, म्हणजे उकळी आलेली आहे. तरी 5 ते 10 मिनिटं हे संपूर्ण अजून शिजू द्या, म्हणजे हा साबुदाणा आहे तो कच्चा राहायला नको याची काळजी घ्या. तर साबुदाणा व्यवस्थित शिजण्यासाठी आणि घाटा घट्टसर होण्यासाठी यावर मी 5 मिनिटं झाकण ठेवलं होतं. तर मंडळी तुम्ही बघू शकता असा मस्तपैकी हा घाटा आपला तयार झालेला आहे. अगदी आपण गावाकडे बनवतो चुलीवर आणि बिबडे थापतो त्या प्रकारेच हा घाटा झालेला आहे. याची बिबडे जर थापायची असेल तर पुन्हा अजून 10 मिनिटं याला शिजू द्या, अजून घट्टसर होऊ द्या, म्हणजे बिबडे पापड हे व्यवस्थित थापले जातील. आता हा बिबडे पापड घाटा मी खाण्यासाठी बनवलेला आहे. तर अशा प्रकारे मस्त डिशमध्ये गरमागरम हा घाटा टाकलेला आहे, यावर तेल टाकायचं आणि मस्तपैकी याचा आस्वाद घ्यायचा. तर मंडळी कसा वाटला तुम्हाला आजचा हा झटपट बिबडे पापड घाटा आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.